मी नाही घेत मरायला मराठ्यांसाठी. माझ्या माझ्या मराठ्यांना घराघरातल्या मला आरक्षण द्यायचं ते दिल्याशिवाय मी नाही हटू शकत. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी लगेच उद्याच करायला पाहिजे यांनी. वेळ कशाला लांब देता उन्हा करून? म्हणजे माणसं उपोषणाला आत्ता बसले, पंधरा तारखेला अधिवेशन तुम्ही वीस तारखेला येणार. किती नालायक म्हणायला लागेल या सरकारला. पंधरा तारखेला अधिवेशन वीस तारखेला येणार असं विभाग ऐकू येते म्हणून. अरे तुमच्यासारखे अं, महानालायक बरे मग महानालायक तुमच्यापेक्षा बरे. म्हणजे पंधरा तारखेला अधिवेशन वीसला घेणार म्हणजे आंदोलन सुरू असल्यावर लोक अलीकडे तेराला बाराला घेते, तुम्ही पुढे लागले. अरे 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 मी चावलं दिचे निघाला तो.
पण
तुम्हाला लय शाप लागेल मराठ्यांचा. आणि मराठी तुमची एकच सभा नेऊन देणार. तुमच्या कशा सभा होत्या ते बी आम्ही बघतो आता.
पण मराठे इथे येऊन तुम्हाला आग्रह करतायत, सरकार पातळीवरती चर्चा चालू आहे, तुमचा जीव महत्वाचा आहे असं ते म्हणतायत. तुमचा जीव गेल्यानंतर मग काय?
माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. माझा जीव गेल्यावर सरकार महाराष्ट्रात राहील, मंत्री आमदार इकडे तर आत्ताच लाखांना रीग लागली आंतरवाली. माझा जीव गेल्यावर हे घरी राहतील का यांचे आमदार मंत्री खासदार? श्रीलंकेसारखं नाही व्हायचं. दुसरे श्रीलंका महाराष्ट्रात होईल ना लगेच. दुसरी श्रीलंका महाराष्ट्र ध्यानात ठेवा म्हणा. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, ते दुसऱ्याला काही घेणत नाही मराठीत. दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात दिसेल तुम्हाला. नुसतं मला काय होऊ द्या मला.